निफाड तालुक्याला सारोळ गाव एका बाजूला भगवान जाधव सांगण्याला 100 रुपये सवाल केला. हो कमी नाही धन संपत्तीला रामानंद राम.
हरे राम राजा हरे रामानंद हरे रामानंद
कमी नाही धन संपत्तीला रामानंद राम.
राम राया हरे राम राया हरे रामानंद भले रामानंद
मंडळी सांगतो तुम्हाला सांगणं वाघ्या मंडळीला हो. म्हणून महाराज बघा, आपले भगवान दादा जाधव यांनी सांगितलं का परसरामी म्हणा म्हणे.
बरं बरं.
पण आता एवढा टाइम नाही, आपण शॉर्टकट मध्ये. असा सवाल केला काही रे कसा भला लई हो हो.
हरिचंद्र राजा काही रे सत्वर हरला नाही, देव नाही प्रभू नाही.
म्हणून महाराज हो शास्त्र आणि 18 पुराण तुम्ही कधी वाचणार रे, कधी वाचणार हा?
वाचणार रे तुम्ही कधी वाचणार ना?
हो या गोष्टीचा मजबूर खाला कैसा सुमारे.
हरी राम हरे राजा.
राम राय हो रे भले राम. हो दिर्या रामाना दिर्या दी दिगा दिगा दी दी दी.
हो द्रौपदी नवा पन्या मांडले तो घ्या तुम्ही ऐकून, रो तुम्ही ऐकून.
ऐकून रे अहो घ्या तुम्ही ऐकून ना.
हो फिरती मासोडी क्याली ना दिली यंत्रावर लावून.
लावून करे लावू रे रामा. राम राय हो रे भले राम. हो दिर्या रामाना दिर्या दी दिगा दिगा दी दी दी.
हो चालपुळीचे ना राजा मिळाले ते आले सैन्य घेऊन, हो आले सैन्य घेऊन. हो यंत्र पाहताना चकित झाले चालीन संधान.
अरे हरी रामा रामा
आहा.
रामाला माझ्या रामा रे रामा. हरी रामाना राम दिरे रे दिरे रामा दी दिरे दी दी.
हो यंत्र पाहताना चकित झाले चालीन संधान.
माझा तुरम रामाय राजा.
हरी रामाला ओ दिर्या रामाना दिर्या दी दिगा दिगा दी दी दी
म्हणून महाराज बघा, त्या द्रौपद राजाने द्रौपदीचा स्वयंवराचा पन्य मांडला. बघा, ही महाभारतातली कथा आहे.
आहा.
द्रौपद राजाने द्रौपदीच्या स्वयंवराचा पन्य मांडला आणि तो पन्य कसा होता?
पण्य मांडला. कसा?
खाली तेलाच्या कढईत पाहुना.
आहा.
बघा तो पन्य कसा होता. तो द्रौपद राजा काय म्हणतोय?
काय म्हणतोय?
पन्य ऐका द्रौपदाचा, पन्य ऐका द्रौपदाचा,
रामार्य रामना राम दिर्या रे दीदी दिर्या रे दिर्या हो दी दिगा दी दी दी
पन्य ऐका द्रौपदाचा, पन्य ऐका द्रौपदाचा.
आता रामा रे रामाना, हरी राया रे धीरे दी, धीरे धीरे वो धीरे वो धीरे धीरे दीदी.
आहा, डोळा उडविना मासोळीचा, डोळा उडविना मासोळी,
रामार्य रामना राम दिर्या रे दीदी दिर्या रे दिर्या हो दी दिगा दी दी दी
तोच सोयरा व्हायला आमचा, तोच सोयरा व्हायला आमचा.
रामा रे रामाना, हरी राया रे धीरे रे धीरे धीरे दीदी.
ऐसी द्रौपद बोले वाचा, ऐसी द्रौपद राजाची वाचा.
रामार्य रामना राम दिर्या रे दीदी दिर्या रे दिर्या रे दी दिगा दी दी दी.
म्हणून महाराज बघा, शब्दाकडे लक्ष असू द्या तरच ही परशुरामी लावण्या कळत नाही तर काय कोणाला काही कळत नाही.
आहा. बर. आहा.
म्हणून बघा, त्या द्रौपद राजाने द्रौपदीच्या स्वयंवराचा पन्य मांडलाय, पण तो पन्य कसा होता?
आहा. कसा?
खाली तेलाच्या कढईत पाहुना वरती माशाचा डोळा जो उडवणार त्याला त्या द्रौपदी माळ घालणार जी.
आहा. हा. बर बर.
म्हणून महाराज खाली तेलाची कढई आणि त्या तेलाच्या कढईमध्ये बघून वरती यंत्र बांधले, ते गोल यंत्र गोल गोल फिरत असताना
आहा. आहा.
त्या यंत्राला मासा बांधलाय आणि तेलाच्या कढईमध्ये खाली पाहायचंय आणि त्या वरती माशाचा डोळा उडवायचा आहे.
बर. आहा.
आणि मग तो द्रौपद राजा काय म्हणतो बघा,
काय म्हणतो?
हो जो करील संधान हे, जर का चुकला विना मासळी.
आता तू कवीला मासोळी.
उचलून टाकू कढई माझी नोखळे जाळे लावू तळपरी.
पळी रे भले भले रे रामा राम,
आहा.
अरे रे रे सावळ्या रामा रामा, माझ्या रामा माझ्या रामाने. हो दी रे रामा नदी रे दी दिग दिग दी दी.
म्हणून महाराज बघा तो द्रुपद राजा काय म्हणतोय, जो कोणी संधान करणार.
आ काय म्हणतो? आहा काय
आणि संधान म्हणजे काय? संधान म्हणजे काय महाराज?
काय? आहा
संधान म्हणजे त्या जो कोणी त्या धनुष्याला बाण लावणार आणि तो मासोळीचा डोळा जो चुकवील तर त्याला त्याच उकळत्या तेलाच्या कढईमध्ये उचलून टाकणार, खाली जाळ लावणार.
आहा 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 आहा
असा पण त्या ठिकाणी असताना
आ
हो किती खांद्यांना त्याला टाकले सांगा कढई ते दिदी.
होय का कवी रे रे बोला कविरा शाहीर कवीराया रे दी दी गा दी दिया.
हो किती खांद्यांना त्याला टाकले ना सांगा कढई ते दिदी.
ऐका कवी हो बोला कवी ना,
आहा.
बोला कवी हो दी दिग दिग दी.
हो खाली लावला जाळ त्याला गरगरा फिरते दिदी.
होय का गई हो बोला कविरा शाहीर कवीराया रे दी दी गा दी दी.
हो खाली लावला जाळ त्याला गरगरा फिरते दिदी. हा.
ऐका कवी हो बोला कवी ना, शाबास कवी रे दी दिग दिग दी.
हो चालेल ना संदना राज खेतडी झाल्या बैबीते दिदी.
होय का गई हो बोला कविरा शाहीर कवीराया रे दी दिदी.
शालकुळीचे राजे त्या ठिकाणी जमा झाले.
आहा.
देशोदेशातून राजे त्या ठिकाणी जमा झाले.
आहा.
मोठी सभा बसली, पण कोणाची हिंमत होईना महाराज तो विडा उचलण्यासाठी.
बर. आहा.
कोणीच त्या ठिकाणी धाडस करीना.
आहा.
आणि त्या ठिकाणी धृतराष्ट्राचा मुलगा दुर्योधन आला होता तो ती द्रौपदी जिंकण्यासाठी.
आहा. आहा.
आणि त्या दुर्योधनाने असा पन्या पाहिल्यावरती तो दुर्योधन काय बोलू लागला?
हा. काय बोलू लागला?
राजा दुर्योधन बोलाला,
बोलेला बोलायला दिग दिदी.
राजा दुर्योधन बोलाला,
बोलायला बोलायला दिघा.
हो असा पन्या नाही पाहिला,
अरे पाहिला पाहिला दिग दिदी.
असा पन्या नाही पाहिला,
अरे पाहिला पाहिला दिघा दिदी.
कोणा मुकल या प्राणाला,
अरे प्राणाला प्राणाला दिग दिदी.
हो कोणा मुकल या प्राणाला,
अरे प्राणाला प्राणाला दिघा दिदी.
नादा सोडा या नवरीचा,
नवरीचा नवरीचा दिग दिदी.
हो नादा सोडा या नवरीचा,
नवरीचा नवरीचा दिघा दिदी.
शालकोळीच्या राजाला नवरी तर हाली मुळ. हो मला नाही दिसत गड्या नाहीचे वैन कल्लोळे.
रे हरी रामा रामा. अरे रे रे सावळ्या रामा रामा माझ्या रामा माझ्या रामाने. हो धीर रामा ना धीर दी धीरे धीरे दी.
हो अर्जुनाने कढईत पाहून कशी भेटली मासोळी रे.
यादी.
म्हणून महाराज याचं उत्तर असं आहे, पाची पांडवर राहत होते एका वानाला दिदी.
आहा. ऐका कवी हो बोला कवी ना. शाहीर कवी हो दी दिग दिग दी.
हो द्रौपदीनं वा पन्या मांडीला ना बोंबटा ऐकिला दिदी.
होय का काही रे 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 बोला काही रे.
शाहीर कवी राया रे दी दी दी.
हो त्या कपड्याचे रूप घेऊन वनवास क्रमिला दिदी.
आ दीदी ऐका कवी हो बोला कवी ना. शाबास कवी रे दी दिग दिग दीदी.
त्या कपड्याचे रूप घेऊन वनवास क्रमिला दिदी.
होय का कवी रे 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 बोला कवी रे. शाहीर कवी राया रे दी दी दी.
म्हणून महाराज
आहा
बघा, एक पाची पांडव 14 वर्षाच्या वनवासाला गेलेले होते आणि वनवास करीत असताना तिकडे द्रौपद राजाने द्रौपदीच्या स्वयंवराचा पन्य मांडला अशी वार्ता ऐकली वनवासाला.
आहा आहा
वनवासामध्ये असताना आणि अशी वार्ता ऐकल्यावरती
आहा
पांडवांनी काय केलंय?
काय केलं?
पांडवा मार्गाने चालले,
अरे चालले चालले दिग दीदी
हो पांडवा मार्गाने चालले,
अरे चालले चालले दिगा दिदी.
पुढे पा गंधर्व भेटले, हा
भेटले भेटले दिग दीदी.
पुढे पा गंधर्व भेटले,
अरे भेटले भेटले दिगा दिदी.
दोहीच्या युद्ध पहा झाले, हा
अरे भाऊ झाले झाले ना दिग दीदी.
दोहीच्या युद्ध पहा झाले,
अरे भाऊ झाले ना झाले ना दिगा दिदी.
त्यासी अर्जुनाने जिंकले,
अरे जिंकले जिंकले दिग दीदी.
त्यासी अर्जुनाने जिंकले.
अरे जिंकले जिंकले दिगा दिदी.
हो चक्षु विद्याना अर्जुनाला ना दिली त्याचा वेळी. गंधर्वाने अर्जुनाला दिली मंत्रबळी राम.
दिरे रामा दाजी रामा दिरे रामा दाजी रामा दिरे रामा दाजी धीरे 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 हो दिग दिग दीदी.
महाराज, ही चक्षुविद्या काय भानगड माहिती का?
आ काय भानगडे?
चक्षुविद्या म्हणजे बघा, अर्जुन ते द्रौपदीच्या स्वयंकडे येत असताना
आहा
त्या पांडवांना रस्त्यामध्येच गंधर्व भेटले आणि त्या गंधर्वाचं आणि अर्जुनाचं घनघोर असं त्या रस्त्यामध्ये युद्ध झालंय आणि त्या युद्धामध्ये अर्जुनानं त्या गंधर्वाला जिंकलं.
आहा बर. आहा
म्हणून गंधर्वानं प्रसन्न होऊन त्या अर्जुनाला चक्षुविद्या दिली. आता चक्षुविद्या म्हणजे काय?
आहा म्हणजे काय?
चक्षुविद्या म्हणजे पाठीमागं बघायचं आणि पुढे बाण मारायचा, दुसरीकडे बघायचं आणि तिसरीकडेच बाण मारायचा, अशी तीक्ष्ण अशी विद्या दिली.
आहा आहा आहा
अव चक्षु विद्याना अर्जुनाला दिली त्याच वेळी, महाराज दिली त्याच वेळी. गंधर्वाने अर्जुनाला दिली मंत्रबळी न राम.
रामा रामा दाजी रामा रामा दाजी ये धीरे ये धीरे ओ धीरे धीरे दी दी दी.
हो द्रौपदीच्या सभेस आले ना पाची जन कापडी, हव पाची जन कापडी हात. आता दुर्योधनाने देखिले मनात तड फडीन राम.
तिरे रामा दाजी रामा तिरे रामा दाजी ये दिरे ये दिरे हो दिग दिग दिदी.
महाराज, हे पाची पांडव त्या सभेमध्ये येत असताना दुर्योधनाने बघितलंय
आहा,
आणि दुर्योधन काय म्हणतो?
काय म्हणतो?
आता दुर्योधनाने देखिले हे तर बाळपणाचे गडी न राम.
रामा दाजी रामा रामा दाजी ये धीरे ये धीरे ओ धीरे धीरे दी दी दी.
हो अर्जुनाने ना धनुष्य बाण घेतला मग तातडी, अव घेतला मग तातडी हात. हो भेटली मासोळी ना दुर्योधन मनात तड फडी न राम.
तिरे रामा दाजी रामा तिरे रामा दाजी ये दिरे ये दिरे हो दिग दिग दीदी.
भेटली मासोळी ना दुर्योधन मनात तड फडी न राम.
रामा दाजी रामा रामा दाजी ये धीरे ये धीरे ओ धीरे धीरे दी दी.
हो कवन करी गोविंद परिचय, वेद पावन शास्त्रा सारे, वेद पावन शास्त्र.
वेद पाऊल शास्त्राचा.
गाव गोंज गाव न सवाई रंग उडे त्याचा न राम.
रामा तिरे रामा दाजी रामा तिरे रामा दाजी ये दिरे ये दिरे हो दिग दिग दीदी.
हो ईशनाथ वाग्या नाही लावणी गायली होती निफाड तालुक्यात, हाव निफाड तालुक्यात. हाय आमचं आवरलंय.
झालं झालं आवरलं, शेवटचं कडवं आहे.
हो त्याच्या नावाचा ना झेंडा रोविला धरण गावात न रामा.
रामा रामा दाजी रामा रामा दाजी रामा रामा दाजी ये रे ये रे हो धीर धीर दी दी दी.
हो त्याच्या नावाचा ना झेंडा रविला धरण गावात रे.
यादी राजूभाऊ.
चल.